अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस याविषयी आता आपण अनिल शाह, चार्टर्ड अकाउंटंट यांचं भाषण ऐकणार आहात.
नमस्कार श्रोतेहो, संकल्पावर बोलण्यासाठी जळगावच्या आकाशवाणी केंद्राने संधी दिली याबद्दल या केंद्रातील सर्वांचा मी अत्यंत ऋणी आहे. आत्ताचा अर्थसंकल्प हा पुढचा अर्थसंकल्प सादर होईपर्यंतच्या म्हणजे फक्त साधारण सहा महिन्यासाठीच असला तरी सरकारची आर्थिक दृष्टी व उद्दिष्टे दाखवणारा आहे. भारताच्या अर्थमंत्री श्रीमती निर्मला सीतारामन यांनी यावर्षीचे अंदाजपत्रक मांडताना फेब्रुवारी चोवीसमधील अंतरिम अंदाजपत्रकात सांगितले होते की गरीब, महिला, युवा आणि अन्नदाता या चार लोकांकडे लक्ष राहील. तो धागा धरून यावर्षी त्यांनी आता पुढील काळात एकूण नऊ प्राथमिकता धरून अंदाजपत्रक मांडले आहे. ती नऊ क्षेत्रे म्हणजे कृषी क्षेत्रातील उत्पादकता व शेतजमिनीची प्रत आणि स्तर, रोजगार व कौशल्य, मानव संसाधनांचा विकास व सामाजिक न्याय, उत्पादन व सेवा क्षेत्र, शहरी भागाचा विकास, ऊर्जा सुरक्षा, पायाभूत सुविधा, नवीन शोध, संशोधन व विकास आणि पुढील पिढ्यांसाठी पुनर्रचना. या नऊ मुद्द्यांमध्ये प्राथमिकता ठरवण्यामागे रोजगार, कौशल्य विकास, एम एस एम ई आणि मध्यम वर्गाला डोळ्यापुढे ठेवून सर्व आखणी करण्यात आलेली आहे, असं अर्थमंत्री म्हणाल्या. वरील नऊ मुद्द्यात काय काय आहे हे आपण थोडे विस्ताराने पाहूया. कृषी क्षेत्र, यात शेती क्षेत्रातील संशोधन व्यवस्थांचा संपूर्ण अभ्यास करून शेती उत्पादनात वाढ आणि बदलत्या हवामानात टिकतील, वाढतील अशा पीक वाणांचे विकसन, संपूर्ण देशासाठी सहकार क्षेत्राच्या विकासात एकसूत्रता आणणार, शेंगदाणे, तीळ, सोयाबीन, मोहरी यासारख्या तेलबियात देशाला आत्मनिर्भर करण्याच्या दृष्टीने पावले टाकण्यात येतील. भाजीपाला क्षेत्रासाठी काढणी, साठवणूक व विपणन यासाठी सहकार, स्टार्टअप व नवीन भांडवल उभारून चालना देण्यात येईल. बदलत्या हवामानात उच्च उत्पादन देतील अशा बत्तीस शेती उत्पादनांचे एकशे नऊ प्रकारचे वाण विकसित करून शेतकऱ्यांना देण्यात येईल. नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी पुढील दोन वर्षात त्यांचे प्रमाणीकरण आणि ब्रँडिंगसाठी एक कोटी शेतकऱ्यांना मदत करण्यात येईल. नैसर्गिक शेतीला पुरवठा करणारी दहा हजार केंद्रे उभारण्यात येतील. श्रिम्प म्हणजे झिंगेच्या उत्पादन, प्रक्रिया व निर्यात वाढीसाठी वित्तपुरवठा यासाठी नाबार्डद्वारा मदत करण्यात येईल. येत्या तीन वर्षात शेतजमीन व शेतकरी यांची डिजिटल नोंदणी करण्यात येईल.
चारशे जिल्ह्यात डिजिटल पीक पाहणी सुरुवातीला करण्यात येणार आहे. तसेच जनसमर्थ आधारित किसान क्रेडिट कार्ड वितरित करण्यात येईल. दुसरा मुद्दा होता रोजगार व कौशल्य. यात योजना अ, ब, क अशा तीन योजना दिल्या आहेत. त्यात योजना अ मध्ये संघटित क्षेत्रात म्हणजे जेथे प्रॉव्हिडंट फंड लागू आहे तेथे ज्याला नवीन नोकरी लागली असेल त्याला पंधरा हजार रुपयापर्यंतची मदत तीन हप्त्यात मिळू शकेल. यासाठी पगाराची मर्यादा एक लाख रुपयापर्यंत असेल. याद्वारे दोन कोटी दहा लाख युवकांना मदत मिळण्याचा अंदाज आहे. एक लाखाची मर्यादा म्हणजे ज्यांचा पगार जास्तीत जास्त एक लाख रुपयापर्यंत आहे त्यांनाही मदत मिळू शकेल. त्यापेक्षा अधिक पगार असेल त्यांनाही मदत नाही मिळणार. योजना ब मध्ये जो नोकरी देणार आहे त्याला व ज्याला नवीन नोकरी दिली त्या नोकरदार अशा दोघांना चार वर्षांसाठी प्रोत्साहन निधी म्हणून त्यांच्या कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या वर्गणीतील हिस्सा सरकार देणार आहे. यात साधारण तीस लाख युवकांना लाभ मिळण्याचा अंदाज आहे. योजना क मध्ये कर्मचारी भविष्य निर्वाह निधी देण्यासाठी सर्व नवीन नोकरी लागलेल्यांना सरकार दोन वर्षांसाठी दरमहा रुपये तीन हजार देईल आणि यातून साधारण पन्नास लाख लोकांना लाभ मिळेल असे वाटते. महिलांचा नोकऱ्यात वाटा वाढावा म्हणून उद्योग व सरकार मिळून महिला व मुलींसाठी हॉस्टेल किंवा वसतिगृह आणि त्यातील ज्या माता असतील त्यांच्या शिशूंसाठी शिशुगृह सुरू करण्यात येणार आहे, जेणेकरून महिलांना कामावर जाणे आणि त्यांचा सहभाग तेथे वाढणे सोयीचे होईल. शिक्षणासाठी साडेसात लाखापर्यंत सरकारी हमीवर कर्ज देण्यात येईल आणि यातून साधारण पंचवीस हजार विद्यार्थ्यांना दरवर्षी फायदा होईल. उच्च शिक्षणासाठी दहा लाखापर्यंतच्या कर्जासाठी मदत मिळेल. त्यात प्रतिविद्यार्थी प्रतिवर्षी एक लाखापर्यंतचे ई व्हाउचर मिळेल आणि या कर्जावरील व्याजात तीन टक्के सूट मिळेल. येत्या पाच वर्षात वीस लाख युवकांना पंतप्रधान कार्यक्रमाअंतर्गत कौशल्य विकासाचे ध्येय ठेवले आहे. एक हजार औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे स्तर उंचावण्यात येऊन त्यात इतर अनेक संस्थांना जोडून प्रत्यक्ष रोजगार कमावण्यासाठी उपयोग होईल अशी कार्यप्रणाली करण्यात येणार आहे. त्यासाठीचे अभ्यासक्रम प्रत्यक्ष बाजारातील मागणीनुसार आखण्यात येतील. तिसरा मुद्दा आहे मानव संसाधनाचा विकास व सामाजिक न्याय. या अंतर्गत पूर्वोदय योजना म्हणजे बिहार, झारखंड, पश्चिम बंगाल, ओरिसा व आंध्र प्रदेश या राज्यात विकसित भारत योजनेअंतर्गत आर्थिक विकासाच्या संधी उपलब्ध करून देण्यात येतील. अमृतसर ते कोलकाता हा उद्योगपट्टा विकसित होणार आहे आणि त्यात गया येथे त्यावरील महत्त्वाचे मोठे केंद्र उभारले जाणार आहे.
महिला व मुलींसाठी एकूण संपूर्ण अंदाजपत्रकात सर्व योजना मिळून तीन लाख कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियान अंतर्गत त्रेसष्ट हजार खेड्यातील पाच कोटी आदिवासी जमातींना फायदा मिळणार आहे. पूर्वोत्तर राज्यात भारतीय पोस्ट पेमेंट बँकेच्या शंभर शाखा उघडण्यात येतील. आंध्र प्रदेश पुनर्गठन कायद्याअंतर्गत वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पंधरा हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. आंध्रातीलच गोदावरी नदीवरचा महत्त्वाकांक्षी पोलावरम धरण प्रकल्प लवकरच पूर्ण करण्याचे सरकारने आश्वासन दिले आहे. सत्तेचाळीस हजार सातशे पंचवीस कोटी खर्चाचा व दोन हजार चार पाचमध्ये सुरू झालेला हा प्रकल्प दोन हजार अठरामध्ये पूर्ण होणार होता, पण तो आता मार्च सव्वीसपर्यंत पूर्ण होण्याचा अंदाज आहे. विशाखापट्टणम चेन्नई या उद्योग पट्ट्यावरील कोपार्थी आणि हैदराबाद बंगळूर या पट्ट्यावरील ओरवाकल या केंद्रांचा विकास या मुद्द्याअंतर्गत आहे. चौथा मुद्दा आहे उत्पादन व सेवा क्षेत्र. एम एस एम ई क्षेत्रासाठी यातील कर्ज हमी योजना सरकारने दिली आहे. त्यांच्यासाठी कर्ज मर्यादा ठरविण्यासाठी नवे निकष तयार करण्यात येणार आहेत. उधार विक्रीवरची बिल डिस्काउंटिंग योजनेची व्याप्ती वाढवण्यात येणार आहे. मुद्रा कर्ज मर्यादा तरुणांसाठी दहा लाखावरून वीस लाख करण्यात आली आहे. खाद्यान्नातील भेसळ, गुणवत्ता व सुरक्षा मानके तपासण्यासाठी एम एस एम ई युनिटना प्राधान्य देण्यात येणार आहे. या सर्व उपायांमुळे एम एस एम ई क्षेत्रासाठी उत्पादन व सेवा यात रोजगार निर्मिती होईल आणि त्यांना चालनाही मिळेल. एम एस एम ई क्षेत्राला वित्तीय तणावाच्या काळात कर्जाचा आधार देण्यात येईल. नॅशनल इंडस्ट्रियल कॉरिडॉर योजनेत बारा नवे इंडस्ट्रियल पार्क उभारण्यात येणार आहेत. औद्योगिक कामगारांसाठी सरकार व खाजगी क्षेत्र व्ही जी एफच्या साहाय्याने डॉर्मेटरीसारख्या राहण्याच्या जागा बनवणार आहे. बऱ्याच लोकांना रोजगार कमवण्यासाठी शहरात येणे भाग पडते, पण राहण्याची जागा नसते, त्यांची या अंतर्गत सोय होईल. महत्त्वाच्या खनिज पदार्थांसाठी क्रिटिकल मिनरल मिशनद्वारे स्वदेशी उत्पादन, त्या खनिजांचा फेरवापर आणि परदेशातील खाणींचे मालकी हक्क यावर काम होणार आहे. दिवाळखोरीत निघालेल्या कंपन्यांचे प्रश्न लवकर निकाली काढण्यासाठी ट्रिब्युनल व अपीलीय प्राधिकरणे वाढविण्यात येणार आहे आणि ते जे आहेत ते अधिक सक्षम करण्यात येणार आहे. पाचशे सर्वोत्तम कंपन्यात पाच वर्षात एक कोटी युवकांना प्रशिक्षणार्थी म्हणून संधी मिळणार आहे आणि त्यांना यात दरमहा पाच हजार रुपये सी एस आर फंडातून कंपन्यांनी देऊन प्रशिक्षणही द्यायचे आहे. शिवाय वन टाईम म्हणजे एकदा सहा हजार रुपयाची मदतही त्यांना मिळेल. पाचवा मुद्दा आहे शहरी भागाचा विकास. महिला व मुलींनी खरेदी केलेल्या मालमत्तेच्या नोंदणी शुल्क व मुद्रांक शुल्कात सवलत द्यावी असा प्रस्ताव आहे व त्यासाठी राज्यांना प्रोत्साहन देण्यात येणार आहे, कारण स्टॅम्प ड्युटी आणि मुद्रांक शुल्क हे राज्याच्या अखत्यारीत येणारे विषय आहेत. निवडक शहरात शंभर साप्ताहिक हाट जागा म्हणजे बाजार जागा खाद्यपदार्थ विक्रेत्यांसाठी विकसित करण्यात येणार आहे. तीस लाखपेक्षा अधिक लोकसंख्येच्या चौदा शहरात संक्रमण संकुले उभारण्यात येणार आहेत. शंभर मोठ्या शहरात पाणीपुरवठा, मलनिस्सारण नियोजन प्रकल्प सेवा यांचे बँकेला स्वीकार्य असतील असे स्वयंपूर्ण प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत पंतप्रधान आवास योजना दोन असं याला नाव दिलं आहे त्यांनी. त्या अंतर्गत गरीब व मध्यम वर्गांसाठी दहा लाख कोटी रुपये खर्चून साधारण एक कोटी ख घरे नवीन बांधण्यात येणार आहेत आणि घरे वाजवी भाड्यात मिळण्यासाठी पारदर्शी मार्केट तयार करण्यात येणार आहे. सध्या भाड्याने मिळणाऱ्या घरांसाठी कोणतीही बाजारपेठ किंवा माहिती एका ठिकाणी उपलब्ध नसते, ती याद्वारे होईल. सहावा मुद्दा आहे ऊर्जा सुरक्षा. ऊर्जा क्षेत्रात स्वयंपूर्ण बनण्यासाठी खाजगी क्षेत्रात अणुऊर्जेचे प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. भारत स्मॉल रिॲक्टर्स या अंतर्गत प्रकल्प आखण्यात येणार आहेत आणि भारत स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर्स व अणुऊर्जेत नवीन तंत्रज्ञान आणण्यासाठी संशोधन आणि विकास पर प्रकल्प उभारण्यात येणार आहेत. निर्मित वीज साठवण्यासाठी व पुनर्वापर तंत्रज्ञानाने निर्मित विजेचे प्रकल्प यांच्यात समन्वयासाठी पंप स्टोरेज धोरण आखण्यात आले आहे. कोळसाधारित वीज निर्मिती प्रकल्पात एन टी पी सी व भेल यांचा संयुक्त आठशे मेगावॅट निर्मितीचा व्यावसायिक तत्वावरचा संयुक्त प्रकल्प उभा राहणार आहे. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेअंतर्गत एक कोटी घरात तीनशे युनिटपर्यंत विना शुल्क वीज पुरवठा होईल अशी योजना आहे. आत्ता पाहतो एक कोटी अठ्ठावीस लाख लोकांनी यात नोंदणी केलेली असून चौदा लाख अर्ज नव्याने आलेले आहेत अशी माहिती अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्प मांडताना दिली. सातवा मुद्दा आहे पायाभूत सुविधा. पायाभूत सुविधांसाठी एकूण अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा कोटी रुपयांची तरतूद म्हणजे एकूण जी डी पीच्या तीन पूर्णांक चार दशांश टक्के एवढी करण्यात आलेली आहे. राज्यांना भांडवली मदत म्हणून दीड लाख कोटीची तरतूद करण्यात आली आहे.
P M G S Y म्हणजे प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा चौथा टप्पा सुरू करून त्यात सर्व ऋतू टिकेल अशा पंचवीस हजार योजना आखण्यात येणार आहेत. कोसी मेची या योजनेसारख्या नव्या जुन्या वीस योजनांसाठी अकरा हजार पाचशे कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. कोसी मेची या नद्यांच्या योजनेसारखीच आसाम, सिक्कीम व उत्तराखंडात अनेक पूर आले तेथे पू पूर नियंत्रणासाठीच्या योजनांना मदत करण्यात येणार आहे. तशीच मदत हिमाचल प्रदेशातही पुराने केलेल्या नुकसानीतून पुनर्बांधणी व पुनर्वसन यासाठी करण्यात येणार आहे. पायाभूत सुविधा अंतर्गत पर्यटन विकासासाठी काशी विश्वनाथ मंदिराच्या धर्तीवर विष्णुपाद मंदिर व महाबोधी मंदिरांचा विकास हे दोन्ही बिहारमध्ये आहेत, तिथे करण्यात येणार आहे. बिहारमधीलच राजगीर हे हिंदू, बौद्ध व जैनांचे महत्त्वाचे पवित्र ठिकाण आहे, त्याचा सर्वंकष विकास करण्यात येणार आहे. नालंदा विद्यापीठ पुनर्जीवित करून नालंदा शहराला पर्यटन केंद्र म्हणून विकसित करण्याचा मनोदय या अर्थसंकल्पात सांगण्यात आला आहे. ओरिसातील निसर्ग सौंदर्याची ठिकाणे, मंदिरे, प्राचीन स्थळे, हस्तकला, अभयारण्ये व स्वच्छ किनारे या सर्वांना पर्यटनासाठीचा अंतिम पर्याय असल्यासारखी उत्तम रीतीने विकसित करण्यात येणार आहे. आपला पुढचा मुद्दा आहे नवीन शोध, संशोधन व विकास. यात मूलभूत संशोधनासाठी व विकासाची मॉडेल्स बनविण्यासाठी अनुसंधान नॅशनल रिसर्च फंडाची कार्यप्रणाली तत्पर करण्यात येणार आहे. खाजगी क्षेत्राच्या प्रोत्साहनाने संशोधन व नवनिर्माण व्यापारी तत्वावर उभारण्यासाठी रुपये एक लाख कोटींची तरतूद यात करण्यात आली आहे. अवकाश तंत्राधारित आर्थिक विकासासाठी एक हजार कोटींचा व्हेंचर कॅपिटल फंड उभारण्याचे प्रस्ताव याच्यात आहेत. नववा मुद्दा आहे आपला पुढील पिढ्यांसाठी पुनर्रचना. सर्व जमिनींसाठी अनोखी लँड पार्सल आयडेंटिफिकेशन नंबर किंवा भू आधार योजना कार्यान्वित करण्यात येणार आहे. सध्याच्या मालकी हक्कानुसार नकाशे तयार करण्यात येणार आहेत. शेतकऱ्यांच्या नोंदणीशी हे सर्व जोडले जाईल, जेणेकरून शेतीची, शेतकऱ्यांची आणि नोंदणीची माहिती, जमिनीच्या नोंदणीची माहिती एका ठिकाणी उपलब्ध होईल. जी एस आय तंत्राने शहरी जमिनीचे रेकॉर्ड डिजिटल करण्यात येणार आहे. कॅडेस्ट्रल नकाशांचे डिजिटायझेशन करण्यात येणार आहे. कॅडेस्ट्रल नकाशे म्हणजे जमिनीची एका ठिकाणी सर्व प्रकारची माहिती, म्हणजे एखाद्याला एखादी जमीन विकत घ्यायची असेल तर त्याचे मालक कोण, पूर्वीचा व्यवहार काय, त्याच्या मालकी हक्कामध्ये काही वाद आहे का, या किंवा मोजणी, त्याच्या सीमा यासंबंधीची सर्व माहिती एका ठिकाणी मिळेल. जमिनीसाठी लँड रजिस्ट्री निर्माण करण्यात येणार आहे. ऋतुकाळानुसार वित्तीय सहाय्य व त्यानुसार भांडवली पुरवठा व त्या अनुषंगिक गुंतवणूक यासाठी योजना तयार करण्यात आली आहे. परदेशी सरळ गुंतवणुकीसाठी नियमांचे सुलभीकरण व परदेशात गुंतवणुकीसाठी रुपयाचे चलन स्वीकार्य राहील यासाठी पावले उचलण्यात येणार आहेत. अज्ञानांसाठी जन्मदाते व पालक यांच्या वर्गणीतून राष्ट्रीय वात्सल्य योजना राबविण्यात येणार आहे, जेणेकरून अनाथ आणि अज्ञानांसाठी सोयी उपलब्ध होतील. Improvement of data and statistics, governance, collection, processing and management यासाठीची तरतूद करण्यात आली आहे. माहितीसाठी म्हणून सांगितलं पाहिजे की सध्या अनेक मोठ्या संस्थांचा डाटा साठवण्यासाठीचे प्रयत्न करण्यात येतात, पण त्यासाठी परदेशी डाटा साठवण्याची मदत घ्यावी लागते. ती आता आपल्या देशात पुरेशी व्यवस्था नाही, ती करण्यात येणार आहे असे यात योजनेत आहे. पुढील पिढ्यांसाठीच्या पुनर्रचनेमध्ये नवीन योजनासुद्धा आणणार आहेत. हे होते नऊ महत्त्वाचे मुद्दे ज्यावर अर्थसंकल्पाच्या विविध गोष्टी फोकस केलेल्या होत्या. कर रचनेतील काही महत्त्वाचे बदल झाले आहेत. त्यात थोडक्यात सांगायचे तर सध्याच्या आयकर कायद्याचे सहा महिन्यात संपूर्ण परीक्षण करण्यात येणार आहे. अर्थात त्यातील क्लिष्ट व त्रासदायक तरतुदी बदलण्याचा विचार केला जाईल हे ओघाने आलेच. पगारदारांना नव्या योजनेत स्टँडर्ड डिडक्शन पन्नास हजार मिळत होते, ते वाढवून आता पंच्याहत्तर हजार करण्यात आले आहे. पेन्शनरांना फॅमिली पेन्शनमधून मिळणारी वजावट पंधरा हजारवरून पंचवीस हजार केलेली आहे. नव्या योजनेत कर दर बदलून कमी करण्यात आले आहेत आणि त्यामुळे एकूण साधारण साडेसतरा हजार रुपयाचा फायदा करदात्यांना होईल. तीन लाखापर्यंतचा उत्पन्नाला कर लागणार नाही. आधी ही लिमिट किंवा मुदत अडीच लाखापर्यंतची होती. तीन ते सात लाखपर्यंतच्या उत्पन्नाला पाच टक्के, सात ते दहा लाखाला दहा टक्के, दहा ते बारा लाखाला पंधरा टक्के आणि बारा ते पंधरा लाखापर्यंत वीस टक्के कर दर राहील. पंधरा लाखांवर ज्यांचे उत्पन्न राहील त्यांना तीस टक्के कर लागेल. अर्थात या सगळ्यामुळे एकूण करभार करदात्याचा कमी झालेला आहे. अर्थसंकल्पात काय नाही हे सुद्धा थोडक्यात सांगणं गरजेचं आहे. अर्थसंकल्प म्हणजे काय, तर पैसे येणार किती, कुठे खर्च करायचे याचे पूर्वनियोजन. कुणालाही पैशाचे नियोजन करताना आपल्याकडे उपलब्ध पैसे किती येणार आणि आपल्या गरजांपैकी आधी पैसे कशावर खर्च करायचे याची निकड ठरवावी लागते. त्यानुसारच कोणीही खर्च करतो आणि देशाच्या अर्थ अर्थसंकल्पातसुद्धा हेच तत्त्व पाळले जाते.
आपला देश आर्थिकदृष्ट्या पहिल्या दहा क्रमांकाखाली होता, तेथून आता पाचव्या क्रमांकावर पोहोचला आहे. त्यामुळे अर्थातच प्रत्येक टप्प्यावर प्राथमिकता कशाला द्यायची ते मुद्दे काळानुरूप बदलत राहतात. त्यामुळे कोणत्याही अर्थमंत्र्यांना सर्व क्षेत्रांचा समतोल साधताना कसरत करावी लागते. तशी ती याही अर्थसंकल्पात आहेच. शिवाय वैयक्तिक पातळीवर विचार करणे आणि देशाचा विचार करणे यातसुद्धा फरक पडतोच. तरीसुद्धा माझ्या मते शिक्षण क्षेत्र आणि मूलभूत आरोग्यसेवा यात अजून खूप काम करण्याची गरज आहे. शिक्षण क्षेत्रात खाजगी संस्थांनी आणि त्या चालविणाऱ्या संस्था चालकांनी खूप ठिकाणी अक्षरशः व्यापारच मांडलेला आहे. त्यातून या क्षेत्राची सोडवणूक करून तेथे उच्च मूल्ये प्रस्थापित करणे अत्यंत आवश्यक झालेले आहे. आपल्या देशाचे वैशिष्ट्य म्हणजे जवळपास एकशे तीस कोटी लोक रोज काही ना काही काम करीत आहेत. या सर्व लोकांना साधारणतः शिक्षण आणि प्रशिक्षण यातून जावेच लागते. मात्र त्यासाठीच्या सुविधा अजिबात पुरेशा नाहीत. त्यात भांडवली खर्च खूप मोठ्या प्रमाणावर केल्याशिवाय ही दुरावस्था संपणार नाही. आरोग्य क्षेत्रातसुद्धा हे प्रकर्षाने जाणवते. प्रशिक्षणासाठी यावर्षी तरतूद केलेली आहे, पण त्याही तरतुदी खाजगी क्षेत्राच्या आधारेच केलेल्या आहेत. त्यामुळे शिक्षण आणि आरोग्य या दोन्ही क्षेत्रात आपल्याला सरकारीऐवजी खाजगी क्षेत्रातून सेवा घ्याव्या लागतात आणि त्याची प्रचंड किंमत मोजावी लागते. हे बदलायचे असेल तर त्यात भांडवली खर्च खूप मोठ्या प्रमाणावर केल्याशिवाय तेथील दुरावस्था संपणार नाही आणि हेच आरोग्य क्षेत्रातही आहे. गेल्या काही वर्षात सरकारी मेडिकल कॉलेजची संख्या वाढली. अर्थसंकल्प तेवीसमध्ये त्यातीलच एकशे सत्तावीस ठिकाणी नर्सिंग कॉलेज सुरू करणार होते. शिवाय त्यातून आपण इतर देशांनासुद्धा नर्सिंगच्या सेवा उपलब्ध करून देण्याचा उद्देश सांगितलेला होता. याप्रमाणेच अजून एक क्षेत्र ज्याविषयी मला नेहमी हळहळ वाटते ते म्हणजे पाणी. आपल्या देशात भरपूर सूर्यप्रकाशाची देणगी मिळालेली आहे, तशीच पावसाचीसुद्धा. मात्र वर्षभराचा पाऊस अवघ्या काही दिवसात पडून जातो. त्यामुळे त्याची साठवणूक करणे खूप गरजेचे आहे. पण ते होत नसल्याने खूप पाणी असूनही वाया जाते. यावर्षीच बंगलोरने उन्हाळ्यात प्रचंड पाणी समस्या अनुभवली आणि ही परिस्थिती अधिकाधिक गंभीर होत जाणार आहे. अमेरिकेने सर्व मोठी धरणे शंभर वर्षापूर्वीच बांधून पूर्ण केली आहेत. आपल्या तुलनेत अमेरिकेत तेहतीस टक्के पाऊस कमी पडतो, पण पडलेल्या पावसाच्या पंच्याऐंशी टक्के पाण्याचे पूर्ण नियोजन केले जाते. जगात सरासरी अकराशे मिलीमीटर पाऊस पडतो, तर भारतात सरासरी अकराशे सत्तर. यावरून आपण संपन्न आहोत ते दिसते. मात्र त्यातील पंच्याऐंशी टक्के पाणी वाया जाते हे कळले की त्याच्या नियोजनात आपण किती मागे आहोत ते कळते. आपण जगात अव्वल स्थानी पोहोचण्यासाठी पाण्याचे योग्य नियोजन करणे हा कळीचा मुद्दा आहे, यात शंका नाही. त्यासाठी सर्वंकष राष्ट्रीय धोरण ठरवणे आणि ते अतिशय कडकपणे अंमलात आणणे हे गरजेचे आहे. जी एस टी कायद्यातील कितीतरी त्रासदायक तरतुदीत सुधारणा आवश्यक होत्या, त्या झाल्या नाहीत. जे शिक्षण क्षेत्रासाठीची आपली तरतूद तीन टक्क्यापेक्षा कमी असते. अर्थसंकल्प हा खूप मोठा विषय आहे. अत्यंत निष्णात आणि मोठ्या अधिकारी वर्गाला तो तयार करण्यास सहा महिन्याहून अधिक वेळ लागतो. तो खूप मोठा दस्तऐवज इतक्या कमी वेळेत तपशीलवार समजून सांगणे शक्य नसते. मात्र अर्थसंकल्पाविषयी थोडी माहिती देण्याचा व त्यातून निदान अर्थसंकल्पाची दिशा कळावी असा माझा प्रयत्न होता. अर्थसंकल्पाविषयी ज्यांना अधिक माहिती जाणून घ्यायची असेल त्यांच्यासाठी आपल्या अर्थमंत्रालयाच्या वेबसाईटवर India budget dot G O V dot in या वेबसाईटवर हिंदीतून सुद्धा माहिती उपलब्ध आहे, ती जरूर पाहावी. बऱ्याच लोकांना आपला बजेटशी काय संबंध आहे असे वाटू शकते, मात्र त्यात जितके अधिकाधिक वाचत जावे तितके आपल्याशी काय काय संबंधित आहे याची माहिती होत जाते आणि आपण काय काय करू शकतो तेही अर्थात कळू शकते. शेवटी जितकी जागरूक जनता तितके सरकार आणि मंत्रिमंडळ अधिकाधिक जबाबदारीने वागते हे माहिती अधिकाराच्या कायद्याने आपल्याला दाखवून दिले आहेच. तेव्हा या निमित्ताने आपल्या सर्वांची अधिकाधिक जागरूक नागरिकत्वाकडे वाटचाल व्हावी या सर्व श्रोत्यांना माझ्या शुभेच्छा. नमस्कार.
आताच आपण अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस याविषयी चार्टर्ड अकाउंटंट अनिल शाह यांनी केलेलं भाषण ऐकलं. अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस.